सध्या सिन्नर शहरात कोरोनाचे रुग्ण पुन्हा एकदा वाढत असून याबाबत नागरिकांनीच स्वतःची काळजी स्वतः घ्यावी असे आवाहन सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केले. याबाबत घ्यावयाची काळजी यासाठी मार्गदर्शन देखील केले.
नाशिक जिल्ह्यात सर्व करोनाबाधित रुग्ण, खूप करोनाबाधित रुग्ण वाढलेले आहेत, याची सर्वांना माहितीच आहे, माध्यमांद्वारे आपल्याला कळतच आहे. त्याचप्रमाणे सिन्नरमध्येही करोनाचे रुग्ण वाढलेले आहेत. तर जरी लसीकरण झालं तरी मला असं सर्व लोकांना अपील करावं असं वाटतं की लसीकरण जरी झालेलं असेल तरी सामाजिक डिस्टन्स ठेवणे, त्याचबरोबर सॅनिटायझर वापरणे, हात स्वच्छ धुणे आणि त्याचबरोबर तुम्ही मास्क वापरणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर हे सर्व लोकांना मला ह्या माध्यमातून सांगावं वाटतं की तुम्ही सर्वांनी ही काळजी घ्या आणि सिन्नरमधले रुग्ण खरंच वाढलेले आहेत, गर्दी करू नका, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा आणि स्वतःची त्याचबरोबर सिन्नरची काळजी घ्या. धन्यवाद.